गणित दिलेलं आहे, एक अडतीस मीटर लांब आणि बत्तीस मीटर रुंद आयताकार क्षेत्राच्या आत चारही बाजूला एक समान रुंदीचा रस्ता बनवला आहे. जर या रस्त्याचे क्षेत्रफळ सहाशे वर्ग मीटर आहे तर रस्त्याची रुंदी किती आहे असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला काय दिलेलं आहे, एक चौरस आयताकार क्षेत्र दिलं, सॉरी आयताकार क्षेत्र दिलेलं आहे. समजा हे आयताकार क्षेत्र असं आहे, त्यामध्ये काय म्हटलेलं आहे की एक समान चारही आत चारही बाजूला एक समान रुंदीचा रस्ता बनवला आहे. समान रुंदीचा रस्ता, समान रुंदीचा रस्ता म्हणजे एवढी जेवढी बाजू असणार आहे तेवढी इथे पण बाजू सोडलेली असणार आहे, तेवढी ह्या साईडला सुद्धा बाजू सोडलेली असणार आहे, तेवढी ह्या साईडला सुद्धा बाजू सोडलेली असणार आहे. म्हणजे ही जी रुंदी आहे समान रुंदीचा, ही जी रुंदी आहे ही काय असणार आहे, कॉमन असणार आहे. मी त्याला मानतो की एक्स आहे ती रुंदी, कारण की आपल्याला रुंदीच काढायची आहे गणितामध्ये, ती आहे एक्स. त्यांचं काय म्हणणं आहे की ह्या जो आतमध्ये रस्ता बनवलेला आहे, म्हणजे ही जी रुंदी बनवलेली आहे ह्याचं क्षेत्रफळ दिलेलं आहे त्यांनी, आतमधलं क्षेत्रफळ सहाशे दिलेलं आहे. ठीक आहे, ते क्षेत्रफळ सहाशे दिलेलं आहे. पण बाहेरची जी लांबी आहे, ही लांबी आहे ही आहे अडतीस आणि ही जी रुंदी आहे ही जी रुंदी आहे ती आहे बत्तीस. म्हणजे ही लांबी जी आहे, आयताचं काय असतं, लांबी आणि रुंदी, लांबी लांबी समान असते, रुंदी रुंदी समान असते. ठीक आहे, म्हणजेच जर आयताचं क्षेत्रफळ जर काढायचं असेल, समजा बाहेरच्या मोठ्या क्षेत्र आहे तर आयताचं क्षेत्रफळ काय असतं बघा, आयताचं क्षेत्रफळ म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये व्यापलेलं क्षेत्र असतं. ठीक आहे, तर हे क्षेत्रफळ काय असतं, लांबी गुणिला रुंदी. म्हणजे जर मी म्हटलं, आता बघा ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, ह्या क्षेत्र दिलेलं आहे, हा क्षेत्र दिलेला आहे आणि हा क्षेत्र दिलेला आहे. म्हणजे काय की मोठं जे क्षेत्र दिलेलं आहे त्याचं क्षेत्रफळ तुम्हाला दिलेलं नाही आहे, पण लांबी आणि रुंदी दिलेली आहे. आणि तुम्हाला काय दिलेलं आहे की आतमधला जो रस्ता आहे, जर रस्त्याचे क्षेत्रफळ दिलेलं आहे तर मी जर हा मोठा क्षेत्र घेतला आणि ह्याच्यातून ह्या रस्त्याचं, हे रस्त्याने व्यापलेलं जर क्षेत्र मायनस केलं, हे जर रस्त्याने व्यापलेलं मोठं जर क्षेत्र घेतलं, हा पूर्ण ह्याचं पूर्ण क्षेत्रफळ घेतलं, समजा इथेच बघा फिगरमध्ये बघा, हे पूर्ण जर क्षेत्र मी घेतलं आणि त्यामधनं जर समान लांबीचा रस्ता जर मायनस केला, म्हणजे हे जर मी पूर्ण क्षेत्रफळ घेतलं पूर्ण आतमधलं आणि त्यामधनं हा जर एरिया मी मायनस केला तर माझ्याजवळ काय राहणार आहे की हा जो क्षेत्रफळ आहे आतमधलं, हे क्षेत्रफळ माझ्याकडे राहणार आहे. ठीक आहे, किंवा तुम्ही असंही म्हणू शकता काय, तर हे जर क्षेत्रफळ आहे म्हणजे ह्या बाहेरचं क्षेत्रफळ, हे बाहेरचं क्षेत्रफळ आणि आतमधलं क्षेत्रफळ, म्हणजे हे बाहेरचं क्षेत्रफळ याचं पूर्ण क्षेत्रफळ आणि आतमधल्या ह्याचं एवढं क्षेत्रफळ, जर ह्या दोघांची वजाबाकी केली तर मला कोणतं क्षेत्रफळ भेटणार आहे? हे जे आतमधला रस्ता आहे त्याचं क्षेत्रफळ भेटणार आहे. दोन्हीचा अर्थ एकच आहे, फक्त कन्सेप्ट थोडा वेगवेगळा आहे. तुम्हाला जो कन्सेप्ट योग्य वाटतो, म्हणजे जे गोष्ट समजली असेल ती घ्या आणि त्याने सोडवायचा प्रयत्न करा. बघा आता काय म्हटलं आहे मी की ह्याचं क्षेत्रफळ तर आपल्याला काढणं आहे, मोठ्या पूर्ण जो क्षेत्र दिलेला आहे त्याचं क्षेत्रफळ काढणं आहे. तर आयताचं क्षेत्रफळ काय असतं? आयताचे क्षेत्रफळ काय असतं? लांबी गुणीला रुंदी. तर लांबी गुणीला रुंदी दिलेलं नाही आहे, लांबी गुणीला रुंदी, मोठ्या ह्याचं लांबी गुणीला रुंदी किती दिलेलं आहे? अडतीस गुणीला बत्तीस. यांचा गुणाकार करून घेऊ, अडतीस गुणीला बत्तीस. तर इथे आठ दोन्ही सोळा, हातचा आला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, प्लस आठ त्रिक चोवीस, हातचे आले दोन, तीन दोन्ही सॉरी तीन त्रिक नऊ आणि दोन अकरा, सहा सात आणि चार अकरा, हातचा आला एक, इथे आलं बाराशे सोळा चौरस मीटर. एवढं काय आलेलं आहे आयताचं, ह्या आयताचं क्षेत्रफळ आलेलं आहे. पण त्यापैकी जर मी रस्त्याचं क्षेत्रफळ म्हणजे आता हे पूर्ण जे आहे, पूर्ण एरिया जो आहे, हा जो पूर्ण एरिया आहे, हे झालं क्षेत्रफळ, सॉरी हे जर झालं आया रस्त्याचं क्षेत्रफळ, ठीक आहे, हे रस्त्याचं क्षेत्रफळ झालं. पण हे बाराशे सोळा कोणतं आहे? हे रस्त्याचं क्षेत्रफळ प्लस हे आतमधलं क्षेत्रफळ, म्हणजे ओव्हरऑल सगळं क्षेत्रफळ, ह्याच्या आतमध्ये येणारं सगळं क्षेत्रफळ. तर हे जे बाराशे सोळा आहे त्यामधून जर मी रस्त्याचं जे क्षेत्रफळ आहे ते जर वजा केलं, मी आता रस्त्याचं क्षेत्रफळ दिलेलं आहे गणितामध्ये, रस्त्याचे क्षेत्रफळ किती दिलेलं आहे? सहाशे. जर मी हे वजाबाकी केली यांची, आयताच्या मोठ्या आयताची क्षेत्रफळाची प्लस रस्त्याच्या आयताची सोळा क्षेत्रफळाची, ते सहाला सहा, एकला एक, बारातनं सहा गेले, सहा राहिले, ठीक आहे. तर इथे राहिले सोळाशे सहाशे सोळा. तर हे सहाशे सोळा कोणाचं क्षेत्र असणार आहे? तर ह्या आतमधला जो चौरस आहे हा, ह्याचं क्षेत्रफळ असणार आहे, आतमधल्या चौरसाचं क्षेत्रफळ. आता आतमधला चौरस कसा आहे बघा, त्याची लांबी रुंदी आहे का तुमच्याकडे? नाही आहे. पण तुम्ही काय केलं आहे की समान रा रुंदीचा रस्ता आहे, म्हणजे मी म्हणू शकतो की ह्या अडतीसमधनं हा एक्स आणि हा एक्स असे दोन एक्स माझा केलेत. बघा आतमधनं परत एकदा सांगतोय, विद्यार्थी करताना मायनस काय करतील, फक्त एक एक्स मायनस करतील. मी जर म्हटलं आपण एक उदाहरण घेऊया. अडतीस, समजा ही लांबी आहे, ही रुंदी आहे, इथे आहे एक, इथे आहे दोन सेंटीमीटर, समजा इथे दोन सेंटीमीटर आहे, इथे दोन सेंटीमीटर आहे. तर आतमधली जी बाजू आहे ही जी लांबी असणार आहे, म्हणजे ही जी लांबी असणार आहे किंवा इथेच पकडा, हा दोन सेंटीमीटर आहे, हा दोन सेंटीमीटर आहे, तर ही जी लांबी झालेली आहे ही किती असणार आहे, अडतीस, सॉरी ही किती असणार आहे, याच्यामधनं मायनस होणार आहे, म्हणजे बत्तीसमधनं हे दोन आणि हे दोन असे टोटल चार वजा होणार आहे. म्हणजे मी म्हणू शकतो की जर हा एक्स असेल तर हा एक्स असेल तर इथे किती होतील, दोन एक्स वजा होईल. तसंच जर मी ह्या साईडला घेतलं, समजा काय घेतलं की इथे म्हणजे इथे मी हा एक्स वजा केला आणि ह्या साईडला एक्स वजा केला, तर माझं ही जी लांबी आहे, ही जी लांबी आहे, ही जी लांबी आहे ही किती असणार आहे, ह्या एक्स आणि ही एक्स म्हणजे अडतीस वजा दोन एक्स येणार आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की आतमधलं क्षेत्रफळ किती आहे किंवा आतमधल्या क्षेत्राची लांबी आणि रुंदी काढणं हा मोठा टास्क आहे, कारण की गणितं सोडवतात विद्यार्थी. आतमधल्या आतमधल्या आयताचे आयताची ठीक आहे. आता लांबी किती आलेली आहे, लांबी आलेली आहे तुम्हाला ही एक्स बाजू मायनस केली आणि ही एक्स मायनस बाजू केली, म्हणजेच किती येणार आहे अडतीस वजा दोन एक्स, आणि रुंदी किती येणार आहे बत्तीस वजा दोन एक्स. ठीक आहे, हे एवढं आलं तुम्हाला. आता आयताचं क्षेत्रफळ आपल्याला माहिती आहे, काय, लांबी गुणीला रुंदी, तर लांबी गुणीला रुंदी, लांबी म्हणजे किती अडतीस मायनस दोन एक्स आणि रुंदी बत्तीस मायनस दोन एक्स बरोबर किती येणार आहे सहाशे सोळा. आता बघा तुम्हाला काय आहे ऑप्शनवरनं उत्तर काढायचं आहे. याचं कॅल्क्युलेशन थोडंसं कॅल्क्युलेटिव्ह होऊ शकतं, कारण काय आहे कॅल्क्युलेशन खूप आहे याच्यामध्ये. ऑप्शन ठेवा डायरेक्ट, अडतीस वजा तीन मीटर म्हणजे किती दोन एक्स म्हणजे एक्स म्हणजे रस्त्याची लांबी दिलेली आहे तुम्हाला, तर ह्याचं डबल केली तर किती येणार आहे सहा एक्स, म्हणजे मी म्हणू शकतो की अडतीसमधनं सहा गेले, किती राहिले अडतीसमधनं सहा गेले तर इथे राहतील बत्तीस, आणि बत्तीस वजा परत सहा आपण तीन मानले तर तर किती येतील बारा सहा सव्वीस येतील. तर इथे किती येणार आहे सैन दोन्ही बारा, एकक स्थानी दोन आलेलं आहे, इथे सहा आहे, तर हा ऑप्शन कट, म्हणजे तीन हा ऑप्शन ह्याच्यातनं कट होतं. त्यानंतर आपण ट्राय करूया पाच, पाच ट्राय जर केला तुम्ही तर किती येणार आहे पाच दोन्ही दहा, म्हणजे अडतीस वजा दोन एक्स, दोन एक्स म्हणजेच किती पाच दोन्ही दहा, दहा केले इथे आले अठ्ठावीस, बत्तीस वजा दहा किती आले इथे आले बावीस. या दोघांचा गुणाकार आठ दोन्ही सोळा येतोय, म्हणजे सहा आलाय. परत एकदा ट्राय करूया. आठ दोन्ही सोळा, आजचा आला एक, बेदोन्ही चार आणि एक पाच, आठ दोन्ही सोळा म्हणजे इथे छप्पन आलेला आहे. छप्पन, कारण की हे सेम आहे. बावीस गुणिला दोन गुणिला अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन छप्पन, दोन गुणिला अठ्ठावीस छप्पन. हा सहा, सहा आणि पाच अकरा, हातचा आला एक, सहाशे सोळा. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? आपण दोन एक्स बरोबर दहा घेतलेला आहे, म्हणजे ही दोन एक्सची किंमत झाली. म्हणजे ह्याच्यातून एक्स किती असणार आहे? पाच असणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन ह्याचं उत्तर आहे. आणि हे इझिएस्ट मेथड आहे याला करायची. जर तुम्ही ह्याचं सॉल्व करून जर केला, म्हणजे यांचे यांचे गुणाकार करून, तर खूप खूप वेळ जाईल आणि तेवढा वेळ आपल्याला नसतो. त्याच्यामुळे काय करायचं असतं, सर्वात छोटे ऑप्शन पहिले पिक करायचे, म्हणजे उचलायचे आणि त्याने ही गणितं सोडून पाहायचं असतं. धन्यवाद.